महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे इवन भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदेगड अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी पक्ष शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष या सगळ्यांना पत्र पाठवलेलं होतं की या निवडणुकीची सिस्टीम जी आहे त्याच्यामध्ये जे चुका आहेत जे फ्लॉज आहेत ते दुरुस्त करण्यासंदर्भात आणि या सगळ्यांना पत्र पाठवून तसंच काँग्रेसला पत्र पाठवलं उरला विषय महाविकास आघाडीचा याच्यामध्ये काही संबंध नाही हा फक्त उद्याच्या जी निवडणूक आयोगाकडे शिष्टमंडळ जाणार आहे तेवढा पुरताच मर्यादित आहे आणि आमच्या पक्षाची भूमिका ही सन्मान्य राजसाहेब ठरवतात आणि तेच मांडतात आमच्या पक्षाची भूमिका आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते आज बैठकीमध्ये काही चर्चा झाली का, का, का या संदर्भात आजची बैठक कारणासाठी होती जी तुम्हाला जे अपेक्षित आहे त्या विषयावर उत्तर पण देऊतांनी म्हटलं की राज ठाकरेंची महाविकास आघाडी आमच्या पक्षाची भूमिका हे आम्हीच मांडतो आमचे प्रवक्ते मांडतील सन्मान्य राजसाहेब ठाकरे मांडतील बाकी कोणी नाही संदीप जी नाना पटोले म्हणाले की मुंबईत जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडी पण संजय राऊत यासाठी प्रयत्न करा संजय राऊत असं सुद्धा म्हणाले की मी राज ठाकरेंशी बोललेलं आहे आणि राज ठाकरे असं म्हणाले म्हणजे राज ठाकरेंची जी इच्छा आहे आमच्या पक्षाची भूमिका ही सन्मान्य राजसाहेब ठरवतात आणि सन्मान्य राजसाहेबच मानतील आणि आमच्या पक्षाचे जे अधिकृत प्रवक्ते ते मानतील बाकी कोणी नाही नाही सध्याची मुळात संजय राऊतांचं अशा प्रकारचे वक्तव्य आणि आता ह्याच्यापेक्षा स्पष्ट अजून काय सांगू तुम्हाला आमच्या पक्षाची भूमिका आम्हीच मांडणार दुसरं कोण कसं मांडे मांडू शकेल सन्मान्य राजसाहेबचं जे म्हणणं आहे ते आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतील किंवा सन्मान्य राजसाहेब मांडतील इतरांनी कोणी नाही आणि यापुढेही आमच्या पक्षाची भूमिका आम्हीच मांडू दुसरं कोणी मला असं वाटतं विषय उद्याची जी निवडणूक आयोगाची जी बैठक आहे ज्याची शिष्टमंडळ जाणार आहे तेवढा पुरताच मर्यादित आहे मला असं वाटतं ते उद्या कळेल उद्या सर्व पक्षीय नेत्यांना आम्ही बोलवलेलं आहे आम्ही इवन भारतीय जनता पक्षालाही पत्र पाठवलं शेवट असं आहे निवडणुका पारदर्शीपणे होणं ही सगळ्याच पक्षांची जबाबदारी एकटी काय आमची नाही किंवा एकटी सगळ्या पक्षांची जबाबदारी त्यामुळे आम्ही सगळ्यांना या उद्याच्या जे शिष्टमंडळ जाणार आहे त्या शिष्टमंडळामध्ये आम्ही सर्व पक्षीय लोकांना निमंत्रण पाठवले एकत्र मोर्चा आहे आणि मनसेचाही मोर्चा सगळे लोक सामील होणार चांगली गोष्ट आहे ना मी तुम्हाला ते सांग सिस्टीम चांगली व्हावी ही काय फक्त एकट्या मनसेची किंवा एकट्या विरोधी पक्षाची जबाबदारी नसते सत्ताधारी पक्षाची सुद्धा जबाबदारी असते त्यामुळे सगळे जण त्याच्यामध्ये सामील झाले पाहिजेत एकत्र आले पण महाविकास असं काही का मनसेचं आहे संदीप ने आता अत्यंत स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं उद्या जे निवडणूक आयोगाकडे आम्ही जाणार आहोत त्या निवडणूक आयोगामध्ये जाण्यासाठी सर्वपक्षीय शिक्षणमंडळ असावं यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील होतो आणि त्याप्रमाणे mm. सन्मान्य पवारसाहेब शरद पवार साहेब सन्मान्य उद्धवसाहेब सन्मान्य राजसाहेब सन्मान्य हर्षवर्धन सखपाळसाहेब सन्मान्य वर्षा गायकवाडजी सन्मान्य प्रकाश रेड्डी सन्मान्य सुभाष लांडे रईस खान समाजवादी पक्षी एक हे असे सर्व पक्षीय त्या ठिकाणी शिष्टमंडळ आहे आणि त्याची यादी आता आम्ही पाठवतो आहोत आणि त्याच्यामुळे या राज्याच्या निवडणुका पारदर्शक व्हाव्यात या राज्यातल्या लोकांच्या मनामध्ये असणारे संभ्रम सगळा दूर व्हावा राज्यातील लोकांना वाटलं पाहिजे की निवडणूक अत्यंत व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे आणि म्हणून काही आक्षेप आमच्या सगळ्यांचे निवडणूक आयोगाकडच्या बाबतीमध्ये होते आणि म्हणून निवडणूक आयोगाला सगळी माहिती द्यावी इतमूत आणि त्यांच्याकडून उत्तरं घ्यावीत आणि ही सु ही निवडणूक पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी होतं त्यासाठी सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस सन्मान्य अजितजी पवार सन्मान्य एकनाथजी शिंदे या तिघांनाही निमंत्रण त्या उद्याच्या निवडणूक आयोगाच्या भेटण्यासाठी दिलेलं होतं त्याप्रमाणे लेखी निवेदनं दिलेली आहेत असं पण नाही मी तुम्हाला लेखीपत्र देऊ शकतो लेखी निवेदनं दिलेली ले आहेत आणि लेखी नावंसुद्धा सुद्धा आम्ही पाठवलेली आहेत त्यामुळे आता कोण येतील कोण येणार ती गोष्ट आम्ही जाणार आहोत नाही सगळ्यांनी सांगितलं आम्ही येतो म्हणून सांगितलं आता भारतीय जनता पक्ष शिंदे गट आणि अजित पवार गटाचा अजून काही निरोप आलेला नाही मला असं वाटतं की त्यांची आज काहीतरी टेस्ट आहे ते कालच आम्हाला बोलत होते तर ते टेस्टला गेलेले आहेत ते थोड्या वेळाने ठाण्यात ठाण्यात आज एकत्र तुम्ही मोर्चा काढता आज सावधीन नकार दिलेला आहे मुळात असं कुठलंही काँग्रेसकडे प्रस्ताव आम्ही पाठवलेला नाही आहे त्यामुळे हे बोलण्याचा काय अर्थ नाही ना आम्ही जर कुठला प्रस्ताव पाठवला मग हर्षवर्धन सकपाल साहेब बोलले तो गोष्ट वेगळी असा प्रस्ताव आमच्याकडून गेलेला नाही आहे त्यामुळे त्याच्याविषयी बोलायची काही गरजच नाहीये सोबत असण्यासाठी तुम्ही अनुकूल आहात का तुमच्या भूमिका नक्की का असेल काँग्रेस सोबत असली पाहिजे का महाविकास आघाडीमध्ये मुळात मी तुम्हाला सांगितलं या संदर्भातली जी भूमिका असेल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे ठरवतील आणि ते योग्य वेळी तुम्हाला सांगतील आता हा विषय चर्चेचा नाहीये त्यामुळे याच्यावर चर्चा झालेली नाही प्रश्न आहे कारण पारदर्शक निवडणूक व्हावी किंवा निवडणूक प्रक्रियेमध्ये जी चूक होती त्या सगळ्या गोष्टीला पकडून जर सगळेच राजकीय पक्ष एकत्र येत असतील तर काँग्रेसने देखील हा मुद्दा उठवला मुळात निवडणुका पारदर्शी झाल्या पाहिजेत ही काय फक्त विरोधी पक्षाची भूमिका असू शकत नाही ना लोकशाहीमध्ये सगळे राजकीय पक्ष मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असतील या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे की निवडणुका पारदर्शी झाल्या पाहिजेत याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाची सुद्धा तेवढीच इन्व्हॉल्वमेंट पाहिजे आणि आमची भूमिका हीच आहे की पारदर्शी निवडणुका झाल्या पाहिजेत याच्यासाठीच आम्ही निवडणूक आयोगाकडे जातो आहे याच्या आधीसुद्धा न, न नांदगावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शिष्टमंडळ दोनदा भेटून आलेलं आहे निवडणूक आयोगाला आणि आता उद्या सर्व पक्षीय शिष्टमंडळ जाणार आहे मुळात निवडणुका पारदर्शी झाल्या पाहिजेत ही मला असं वाटतं लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाची प्रत्येक घटकाची भूमिका असली पाहिजे उत्सवप्रमाणे आता छट पूजे जाण्याची देखील तयारी ही मुंबई महापालिकेने तयारी सुरू केलेली आहे काय वाटतं की उत्सवप्रमाणे जवळपास सात ठिकाणी आता छट पूजा केली जाणार आहे मुंबई मला असं वाटतं छट पूजा करायला आमचा कधीही विरोध नव्हता पण त्याच्या मागे जर एखाद्या राजकीय ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला त्या गोष्टीला आमचा विरोध होता आणि सन्मान्य राजसाहेबांनी भूमिका वेळोवेळी स्पष्ट बंधूंच्या वाढत्या भेटीगाठी असतील किंवा स्थानिक पातळीवरती शिवसेना मनसे कार्यकर्त्यांचं असेल आजचा मोर्चा असेल युतीला कुठेतरी सुरुवात झाली आहे का असे एकंदरीत चित्र पाहायला मिळत आपलं यावरती उत्तर काय माहितीये का तुम्हाला कोणतेही अर्थ काढायला तुम्ही फ्री आहात जे अर्थ काढायचे ते काढा झाली म्हणून महत नाही महत्वाचे काही मुद्दे घेतलेले आहेत आणि काँग्रेसकडे कोणताही प्रस्ताव पाठवलेला नाही असं संदीप देशपांडे यांनी स्पष्ट केलेलं आहे तर राऊतांच्या वक्तव्यावरती सुद्धा स्पष्टीकरण देत मनसेची भूमिका स्वतः राज ठाकरे स्पष्ट करतील आणि आमचे प्रवक्ते स्पष्ट करतील इतर कोणही नाही